नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत नवरीचे मेहंदीचे उखाणे. तरी आपण व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मेहंदीच्या पानांचा आला मोठा पूर, रावांची पत्नी झाले सांगतात सनईचे सूर. मेहंदीच्या सुवासाने मन झाले प्रसन्न, रंग तिचा लाल मस्त, रावांसारखे पती मिळाले जबरदस्त. मेहंदीमुळे बाई दिसते खुलून, रावांनी टाकलं की मला भुलून. मेहंदीच्या सुवासाने मन जाते हरवून, रावांची पत्नी झाले सांगते सर्वांना मिरवून. मेहंदी दिसते हिरवीगार, रावांनी घातला मला सौभाग्याचा हार. सौभाग्याचे शोभतात बाईला अलंकार, राव आहेत संगीतमय झनकार. मेहंदीने नवरीचे हात दिसतात सुरेख छान, रावांना बघून हरपलं माझं भान. सौभाग्याच्या सेटमध्ये मेहंदीला आहे मान, रावांसारखे पती मिळाले मला छान. गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी, रावांचे नाव घेण्याची वारंवार वारंवार येवो संधी. धन्यवाद.